नमस्कार, आज आपण बघतोय ड्रॅगन फ्रूटचे कलर्ससुद्धा आणि त्याचे महत्त्व किंवा माहितीसुद्धा. तर त्याबद्दल लाल, ब्लू आणि पिंक कलरचं तर आपल्याकडे असतंच, पण येल्लो आणि ब्लू कलरचं ड्रॅगन फ्रूट आपण कधीही बघितलं नाही, म्हणजे मी तरी बघितलं नाही. तुम्ही बघितलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कुठे आहेत तेही सांगा. तर आज आपण याच्याबद्दल थोडंसं काय माहिती आहे ती बघणार आहोत. तर रेड, येलो आणि ब्लू ड्रॅगनबद्दल तर मी फक्त गुगलवरती सर्च मारलं तर त्याच्यावर माहिती आहे, पण रिअलमध्ये मी कधीही बघितलं नाही. तर रेडवाला मी बघितलं पण आहे आणि त्याबद्दल माहिती पण आहे आणि ते खाल्लंसुद्धा आहे. तर आज आपण बघतो येलो ड्रॅगन फ्रूटबद्दल काही माहिती, रेडचं पण आहे. तर मी दोन्ही काही प्रश्न घेतलेले आहेत, ते त्यांचे उत्तर तुम्हाला माहिती असेल नसेल मला माहिती नाही, पण मी याच्यामध्ये दिले आहेत. तर जाणून घेऊया बेनिफिट काय आहे या ड्रॅगन फ्रूटचे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तर बघूया येलो ड्रॅगन फ्रूट याच्याबद्दल काही प्रश्न. काय आहे प्रश्न? तर लाल आणि पिवळ्या ड्रॅगन फळामध्ये काय फरक आहे? तर येस, तर दोघांमध्ये काय फरक आहे? तर पिवळा ड्रॅगन फ्रूट हायलोसेरियम मॅगलॅथन्स, ज्याला पिवळा पिटाह्या देखील म्हणतात, हे सर्वात गोड ड्रॅगन फळ आहे. हा कॅक्टस कुटुंबातला एक भाग आहे आणि जगातील सर्वात लोकप्रिय कॅक्टस आहे. पिवळा पिटाह्या लाल त्वचेच्या प्रजातीपेक्षा लहान आहे, परंतु गोड आणि रसाळ आहे. ते स्वतः वापरून पहा. मी तर रेड कलरचा बघितला आहे, तो खूप सुंदर आणि खूप छान असतं असा स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. तर कोणते ड्रॅगन फळ आरोग्यासाठी चांगले आहे, पांढरे की लाल? लाल ड्रॅगन फळे त्यांच्या पांढऱ्या फळांपेक्षा गोड असतात, कारण त्यात जास्त साखर असते. 100 ग्रॅम लाल ड्रॅगन फ्रूटमध्ये साखरेचे प्रमाण 11.5 ग्रॅम असते, तर पांढऱ्या ड्रॅगन फ्रूटमध्ये साखरेचे प्रमाण 7.65 म्हणजे 65 ग्रॅम असते. अशा प्रकारे डॉक्टर ज्यांना वजन कमी करायचे आहे किंवा मधुमेह आहे म्हणजे डायबिटीज आहे अशा लोकांना व्हाईट ड्रॅगन फळे खाण्याचा सल्ला देतात, कारण त्यामध्ये तुम्हाला प्रमाणसुद्धा दिलेलं आहे की साखरेचे प्रमाण किती प्रमाणात असते. त्यानुसार हे फळ खा, आपल्या आरोग्यास आणावे किंवा मग आपल्या रोजच्या जेवणामध्ये फ्रूटमध्ये ते आणावं. पिवळ्या ड्रॅगन फळामध्ये हिस्टामाइन जास्त असते का, असा प्रश्न आपण घेतलेला आहे यामध्ये. तर ड्रॅगन फ्रूट कमी हिस्टामाइन आहारासाठी योग्य आहे, तथापि विशेषतः सल्फर डायऑक्साईड किंवा सल्फर सारख्या संरक्षण असलेल्या सुकामेवाबद्दल काळजी घ्या. यामुळे काही रुग्णांमध्ये प्रतिक्रिया येऊ शकतात. तर खूप जास्त प्रमाणात कुठलंही फळ खाऊ नये, त्यामुळे सुद्धा आपलं साईड इफेक्ट होऊ शकतात. तर फळामध्ये किती कॅलरीज असतात? तर कॅलरीज कमी असतात, ज्यामुळे ते एक परिपूर्ण दैनंदिन नाश्ता बनते. तथापि काहींना फळांची ॲलर्जीसुद्धा असू शकते. सूज येणे, अंगावर उठणाऱ्या पित्ताच्या गाठी किंवा यासारख्या लक्षणे तुम्हाला दिसत असेल तर ड्रॅगन फ्रूट तुम्ही आहारात घेऊ नये किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय तर घेऊच नये. येलो आणि पिंक ड्रॅगन फ्रूट याच्यामध्ये काय फरक आहे आपण बघितलं आहेच, तरी पण याचे काय दुष्परिणाम आहेत तेही बघूया. ड्रॅगन फ्रूटचे जास्त सेवन केल्याने फायबरचे प्रमाण जास्त
असल्यामुळे फुगणे, अतिसार किंवा पोटात अस्वस्थता यासारख्या पाचक समस्या उद्भवतात. तर पिवळे ड्रॅगन फळ तुम्हाला स्वच्छ करते का, म्हणजे पोट साफ करते का, असा प्रश्न आहे. तर पिवळे ड्रॅगन फळ शुद्ध किंवा डिटॉक्स नाही, हे फक्त एक फळ आहे आणि आतड्यांवरील त्यांचे परिणाम हे लक्षण आहे की ते फक्त फायबरने भरलेले फळ म्हणून आपले काम करत आहे. अशा प्रकारे जी थोडीशी माहिती आहे, हे फळ कशासाठी चांगले आहे? तर ड्रॅगन फळ प्रोबायोटिक्स, लॅक्टोबॅसिली आणि बायफिडोबॅक्टेरियाच्या वाढीस चालना देते. तुमच्या आतडे हे आणि इतर उपयुक्त बॅक्टेरिया तुम्हाला रोग निर्माण करणाऱ्या व्हायरसपासून बचाव करतात. ड्रॅगन फळाचे दुष्परिणाम होतात का? ड्रॅगन फ्रूटचे जास्त सेवन केल्याने फायबरचे प्रमाण जास्त असल्याने पोटात अस्वस्थता, अतिसार किंवा सूज येऊ शकते. तर तुम्हाला जास्त प्रमाणात फ्रूट खाल्लं की त्याचे साईड इफेक्टसुद्धा होऊ शकतात. पिवळ्या ड्रॅगन फळामुळे तुम्हाला अतिसार का होतो असा आपण प्रश्न घेतला. अतिसार म्हणजे तुम्हाला टॉयलेटला वगैरे का त्रास होतो? तर ड्रॅगन फ्रूटचे जास्त सेवन केल्याने फायबरचे प्रमाण जास्त असल्याने पोटात अस्वस्थता, अतिसार किंवा सूज येऊ शकते. तर चांगले पिवळे ड्रॅगन फळ कसे निवडावे असा प्रश्न आहे. फळ आपल्या हातात धरा, ते त्याच्या आकारासाठी जड वाटले पाहिजे. काटेरी टीप लवचिक आणि लवचिक आहे हे पाहण्यासाठी तपासा. कठोर किंवा वृक्षाच्या टीप नाही, म्हणजे असे नरम नाही आहे असं ते बघा. त्यामुळे आपल्याला ते ओळखले जातात. आपण पिवळे ड्रॅगन फळ खाल्ल्यास काय होते? तर पिवळे ड्रॅगन फळ त्याच्या लाल भागासारखे दिसू शकते, परंतु त्याचे कोमल आणि रसाळ मांस तोंडात वितळेल. हे फळ खाल्ल्याने बद्धकोष्ठता देखील कमी होऊ शकते. त्यात उच्च फायबर सामग्री आतड्यांमध्ये पुढे जाण्यास मदत करते. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणखी काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.